नमस्कार, Kajal's Recipesमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारी नाश्त्याची रेसिपी बनवणार आहोत. एकदम हेल्दी रेसिपी आहे. एक चमचाभरही तेल आपण वापरणार नाही. 10 ते 15 मिनिटात आपली रेसिपी बनवून तयार होते. फक्त रात्री थोडीशी तयारी करून ठेवली ना, आपली सकाळी जास्त धावपळसुद्धा होत नाही. झटपट आपली नाश्त्याची रेसिपी बनवून तयार होते. रेसिपी एकदम मस्त आहे आणि चवीलाही अप्रतिम लागते. रेसिपीला सुरू करण्याआधी जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पहा. रेसिपी थोडी जरी आवडली ना तर रेसिपीसाठी एक लाईक जरूर करा. आज आपण मटार आणि मूगडाळीचा ढोकळा बनवणार आहोत. एकदम मस्त रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले इथे मी मूगडाळ घेतलेली आहे. मूगडाळ मी रात्रीच भिजत घातली होती. एक वाटी मूगडाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून आपल्याला रात्रीच पाण्यामध्ये भिजत घालायची आहे. सकाळी याच्यामधलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. ही मूग डाळ आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. त्यासोबत आपल्याला याच्यामध्ये मटारसुद्धा घालायचं आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये हा एक वाटी मटार काढून घेत आहे. ओला वाटाणा घेतलेला आहे. त्याचसोबत आपल्याला डाळसुद्धा याच्यामध्ये घालायची आहे. एका भांड्यामध्ये सगळं हे व्यवस्थित बारीक होणार नाही, यासाठी मी 2 बॅचमध्ये हे बारीक करून घेणार आहे. अर्धी मूग डाळ मी ते काढून घेते. गरजेनुसार याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये मिरची, अद्रक, लसूण तुम्ही घालू शकता. हे मी मिक्सरला बारीक असं वाटून घेतलेलं आहे 2 बॅचमध्ये करून आणि जास्त पातळही आपल्याला हे मिश्रण बनवायचं नाही. याच्यामध्ये घालणार आहोत 1 टेबलस्पून साखर, 1 टेबलस्पून तेल, 1 टेबलस्पून लिंबाचा रस. लिंबू नसेल तर 2 चमचे दही घातलं ना तरीही चालेल. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे सगळं आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर पूर्णपणे विरघळली गेली पाहिजे. मोठ्या साखरेऐवजी तुम्ही ते पिठी साखरसुद्धा वापरू शकता. इथे मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपलं मिश्रण असं काहीसं आपल्याला हवं आहे. जास्ती पातळही नाही आणि जास्ती घट्टही नाही. अगदी सहज ते चमच्यावरून पडलं गेलं पाहिजे इतपत आपल्याला हे मिश्रण पातळ हवं आहे अशा पद्धतीचं. याच्यामध्ये आता आपण 1 चमचा इनो घालणार आहोत आणि इनो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं आपल्याला याच्यावरती पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला इनो वापरायचा नसेल तर तुम्ही ते बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडासुद्धा वापरू शकता. इकडे आपली ही तयारी सुरू असताना एका साईडला गॅसवरती आपल्याला पाणीसुद्धा गरम करायला ठेवून द्यायचं आहे. एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. त्यासोबत ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा वाफवण्यासाठी ठेवणार आहोत ना त्या भांड्यालासुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे.
इनो घातल्यानंतर मिश्रण जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही, नाहीतर आपला ढोकळा व्यवस्थित फुगला जात नाही. इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. कुकरच्या डब्यामध्ये काढून घेऊयात. इथे मी कुकरचा डब्बा घेतलेला आहे. कुकरच्या डब्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण हे मिश्रण काढून घेऊयात. मिश्रण जर जास्त पातळ झालं ना तर आपला ढोकळा व्यवस्थित फुगला जात नाही. एकदम परफेक्ट मिश्रण बनवा, म्हणजे आपला ढोकळा छान असा व्यवस्थित होतो, छान जाळीदार आणि व्यवस्थित फुगलाही जातो. अशा पद्धतीने थोडासा डब्बा आपल्याला टॅप करून घ्यायचा आहे. इथे आता हे तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच ढोकळा वाफवण्यासाठी ठेवून देऊयात. इथे मी पातेल्यामध्ये पाणी आधीच गरम करायला ठेवून दिलं होतं. पाणी गरम झालेलं आहे. पातेल्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. याच्यावरती डब्बा ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिटं आपल्याला मीडियम गॅसवरती ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे असा स्टँड नसेल ना आतमध्ये ठेवण्यासाठी तर एखादी प्लेट ठेवली ना तरीही चालेल. 15 मिनिटं झाल्यानंतर एकदा ढोकळा चेक करा की तो व्यवस्थित शिजलाय की नाही. नसेल शिजला तर अजून थोडा वेळ ठेवून तो शिजवून घेऊ शकता. 15 मिनिटं झालेली आहेत. ढोकळा आपला व्यवस्थित शिजलेला आहे. गॅस बंद करूयात आणि थंड करायला ठेवून देऊयात. ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच तो डब्यातून आपल्याला बाहेर काढायचा आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित निघाला जातो. इथे ढोकळा पूर्णपणे थंड झालेला आहे. ह्या डब्यातून आपण बाहेर काढून घेऊयात. एकदम मस्त असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा हा तयार झालेला आहे. चवीलाही अप्रतिम लागतो. इथे मी तुम्हाला अगदी जवळून दाखवत आहे. तुम्ही इथे बघू शकता याला प्रेस केल्यानंतर तो आहे त्या शेपमध्ये नंतर येत आहे. अजिबात चिकट वगैरे झालेलं नाही. छान मऊसूद जाळीदार आपला ढोकळा इथे तयार झालेला आहे. ढोकळा इथे कट करून घेऊयात. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये किंवा हव्या त्या साईजमध्ये तुम्ही हा ढोकळा कट करून घेऊ शकता. इथे मी चौकोनी हा कट करून घेत आहे. आतूनही तुम्ही ते बघू शकता छान असा जाळीदार हा तयार झालेला आहे. एकदम छान असा हा फुगला गेलेला आहे. याच्यावरती आता आपल्याला फोडणी घालून घ्यायची आहे. नेहमी आपण जशी फोडणी बनवतो ना ढोकळ्यासाठी तशीच सेम इथे मी फोडणी बनवून घेतलेली आहे. ही फोडणी सगळीकडे घालून घेऊयात आणि मस्त असा आपला मटार मुगडाळीचा ढोकळा तयार झालेला आहे. फोडणीसाठी इथे आपल्याला तेल, मोहरी, तीळ, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर लागणार आहे. जास्त काही घातलेलं नाही, एवढीच फोडणी याच्यावरती मी घालून घेतलेली आहे. आणि मस्त असा आपला ढोकळा इथे तयार झालेला आहे. हा ढोकळा तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता. एकदम मस्त रेसिपी आहे. रात्री थोडीशी तयारी करून ठेवली ना तर सकाळी झटपट हा ढोकळा तयार होतो. फक्त आपल्याला रात्री डाळ भिजत घालायची आहे आणि सकाळी आपल्याला ढोकळा बनवायचा आहे. एकदम मस्त रेसिपी आहे आणि हेल्दीसुद्धा आहे.
लहान मुलांच्या डब्यासाठी बनवा किंवा नाश्त्यासाठी बनवा, एकदम मस्त रेसिपी आहे, जास्त वेळ लागत नाही, झटपट तयार होते. रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा. मटारच्या अजून बऱ्याचशा रेसिपी मी शेअर केलेल्या आहेत, जर तुम्ही बघितल्या नसेल तर आपल्या चॅनेलला जाऊन नक्की पहा. ही रेसिपी कशी वाटली आणि बाकीच्याही रेसिपी कशा वाटल्या हे कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना तर रेसिपीसाठी नक्की लाईक करा आणि सगळ्यांसोबत या रेसिपी नक्की शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.